नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी रिपोर्ट चॅनलला करा बेल बटन दाबा आणि नारायण ना राणेने रामदास कदमांबद्दल वक्तव्य केलं ते अत्यंत बरोबर वक्तव्य आहे परंतु आज राणे कुठल्या फांदीवर बसले होते आणि ती फांदी कशी तुटली त्याचं राणीने तर स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे होतं राणींनी स्वतःचा पक्ष काढला होता स्वाभिमान आणि तो भाजपचा मित्रपक्ष म्हणून वावरत होता आणि त्या मित्रपक्षातर्फेच त्यांना खासदारकी म्हणून या ठिकाणी राज्यसभेची खासदारकी मिळाली होती परंतु त्यांचा पक्ष भाजपने कसा गेळीकृत केला हे राणेने खरंतर पहिलं जनतेला सांगितलं पाहिजे आणि भाजप हे स्वतःचा स्वतः चा, चा पक्ष वाढवताना इतर असलेले पक्ष मात्र संपवतं याची अनेक उदाहरणं असताना राणेंनी दुसऱ्याला बोलण्यापेक्षा आपला पक्ष कसा संपला आपला पक्ष कसा गिळकृत केला आणि आपण कसे भाजपमध्ये गेलो हे आधी जनतेला सांगावं आणि मग दुसऱ्यांवर टीका करावी दुसऱ्यांचे पक्ष संदर्भात चर्चा करताना आपला पक्ष कसा गिळकृत केला हे आधी राणेंनी भाजपने राणेंबद्दल जे केलं आहे आधी राणेंनी लोकांना सांगावं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.